नमस्कार, मी Dr. Manali Deshpande, Deshpande आयुर्वेदमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. बऱ्याच वेळी बऱ्याच जणांना सकाळी उठलं की चहा घ्यायची सवय असते किंवा जेवणानंतर चहा घेणे, नाश्त्यानंतर चहा घेणे, दिवसभरात 4 ते 5 वेळा चहा घेणे अशी सवय बऱ्याच जणांना असते. तर या चहाचे काय वाईट परिणाम आपल्या शरीरावर होतात आणि चहा घ्यायचा असेल तर तो कुठल्या वेळी घ्यावा, चहा तयार करताना कशा पद्धतीने तयार करावा, काय पथ्ये पाळावी याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर पण करा. तर हा चहा आला कुठून? तर ब्रिटिशांकडून चहा हा भारतीयांकडे आला आणि आपल्याला त्या पेयाची खूप सवय लागली आणि ते आपलं आवडीचं पेय बनलं. तर बऱ्याच जणांना सकाळी उपाशीपोटी चहा प्यायची सवय असते, म्हणजे बऱ्याच जणांची सकाळ ही चहाशिवाय होत नाही. तर सकाळी चहा पिला उपाशीपोटी तर त्याचे काय परिणाम आपल्या शरीरावर होतात ते बघूया. जर आपण रात्री 8 ते 9च्या दरम्यान जेवण करत असू आणि सकाळी 6 ते 7च्या दरम्यान जर आपण चहा घेत असू तर मागच्या एक 10 ते 12 तासात आपल्या आमाशयामध्ये कुठलाही अन्नाचा कण नसतो. त्यावेळी आपल्या आमाशयामध्ये एक पाचक रस किंवा ॲसिड सिक्रेट झालेलं असतं. ज्यावेळी आपण सकाळी उठल्याबरोबर चहा घेतो त्यावेळी चहामधलं टॅनिन आणि आपल्या आमाशयातील पाचक रस म्हणजे ॲसिड हे मिक्स होतात आणि अजून ॲसिडिटी वाढते. म्हणजे ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांच्या शरीरातले ॲसिड वाढायला किंवा पित्त वाढायला अजून मदत होते. त्याचबरोबर पचनाचे विकार, अग्निमांद्य होणे, भूक न लागणे, गॅसेस होणे यांसारखे विकार लॉंग टर्ममध्ये आपल्याला दिसायला लागतात. पण बरेच जण असं म्हणतात की चहा पिल्याशिवाय आमचं पोट साफ होत नाही, पण हे सवयीमुळे आहे, म्हणजे हे तात्पुरतं आहे. पण जर ह्याचा विचार आपण लॉंग टर्ममध्ये करायला गेलो त्यामुळं आपल्याला पुढे जाऊन कॉन्स्टिपेशन किंवा मलबद्धताही होणारच आहे. त्यामुळं त्याऐवजी आपण जर सकाळी गरम पाणी पिलं तरी देखील आपलं पोट हे व्यवस्थित साफ होऊ शकतं. बरेच जण नाश्त्यानंतर चहा घेतात, जेवणानंतर चहा घेतात, त्यामुळं आपलं पचन बिघडतं, गॅसेस वाढतात, अग्नी मंद होतो, पचनाचे बरेच विकार आपल्याला होण्याची शक्यता असते. तसेच बरेच जण बाहेर टपरीवर वगैरे चहा पितात, पण हा चहा तीच ती जी चहा पावडर आहे ती वापरून केलेला असतो किंवा जास्त वेळ उकळला गेलेला असतो, केलेला चहा तसाच करून ठेवलेला असतो आणि परत नंतर उकळून दिला जातो. याचे अजून वाईट परिणाम किंवा वाईट दुष्परिणाम आपल्या शरीरावर दिसून येतात. त्यामुळे बाहेरचा चहा तर शक्यतो टाळाच. तसेच बरेच जण हे ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये चहा करतात. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये चहाच काय किंवा कुठलाही अन्नपदार्थ शक्यतो करू नका, याने शरीरावर दुष्परिणाम होतात. तसेच अल्झायमर सारखे डिसीज यातून होण्याचे चान्सेस असतात. तसेच चहा करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. बरेच जण पहिल्यांदा पाणी ठेवतात, त्यामध्ये चहा पावडर साखर घालतात, ते खूप उकळत ठेवतात आणि त्यानंतर त्यामध्ये दूध घालतात आणि मग गाळून चहा घेतात. काही जण दूध आणि पाणी एकत्र करतात, त्यामध्ये चहा पावडर आणि साखर घालतात आणि मग चहा करतात. तर ह्यामध्ये शक्यतो असं करावं की चहा खूप उकळू नये, कारण चहामध्ये काही अँटीऑक्सिडंट पण आहेत. आपण जर खूप जास्त प्रमाणात चहा उकळला तर ते अँटीऑक्सिडंट त्यातून नाहीसे होतात तसेच चहामध्ये साखर शक्यतो घालू नका, साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर करा. दुधाचं प्रमाण शक्यतो कमी करा आणि मग चहा बनवा. त्याचबरोबर यामध्ये आलं किंवा सुंठ पावडर, दालचिनी, वेलची यांसारखे घटक देखील आपण चहामध्ये घालू शकतो. त्यांनी आपलं पचन चांगलं व्हायला मदत होते. तसेच शक्यतो 4 ते 5 वेळा चहा घ्यायचं शक्यतो टाळा, कारण बऱ्याच जणांना दिवसभरात 4 ते 5 वेळा, काही जणांना अगदी दर तासाला असं चहा घ्यायची सवय असते, ती शक्यतो टाळा. तो आपल्या रक्तवाहिन्यांचं आकुंचन करतो आणि रक्तदाब वाढवतो. तसेच ऑस्टिओपोरोसिस म्हणजे आपल्या हाडांची ठिसूळता, हाडे पोकळ होण्यास यामुळे मदत होते आणि हाडे दुखणे, संधिवात म्हणा किंवा अतिरिक्त वजन वाढणे हे देखील यामधून होऊ शकते. त्याचबरोबर पचनासंबंधीचे विकार, ॲसिडिटी हे देखील यातून होतातच. तुम्ही जर वारंवार चहा घेत असाल तर तो हळूहळू करून बंद करा. पहिल्यांदा 4 ते 5 कपावरून एकावर, त्यानंतर अर्धा कप, नंतर पाव कप असं करून तो शक्यतो बंद करा. आणि त्याऐवजी सकाळी उपाशी पोटी धणे आणि जिरे हे गरम पाण्यामध्ये घालून ते उकळून त्यामध्ये थोडंसं आलं आणि गूळ असं घालून ते तुम्ही घेऊ शकता. हे चांगलं ॲपेटायझर म्हणून काम करेल, तुमची भूक चांगली वाढेल. कारण चहामुळे भूक ही कमी होते, भूक मंदावते. जर आपण जेवणाच्या आधी चहा घेतला तर आपली भूक ही पूर्णपणे जाते. चहाचे जसे दुष्परिणाम आहेत तसे चहाचे काही फायदे पण आहेत. चहामध्ये अँटीऑक्सिडंट असतात. चहामुळे मेंदूला तरतरी येते. एखाद्या गोष्टीमुळे थकवा आला असेल तर ते थकवा दूर करायचे काम चहामुळे होतं. पण हे केव्हा, ज्यावेळी आपण योग्य मात्रेत आम्ही कमी प्रमाणात चहा घेतो, ज्यावेळी आपण दालचिनी, वेलची, सुंठ पावडर यांसारखे पदार्थ घालून चहा बनवतो आणि जास्त न उकळता ज्यावेळी आपण चहा बनवतो त्यावेळी त्याचे सगळे फायदे आपल्याला त्यातून मिळणार आहेत. पण चहा आपण जर वारंवार घेत असू, 5 ते 6 वेळा दिवसातून चहा घेत असू तर त्याचे दुष्परिणाम हे नक्कीच आपल्या शरीरावर होणार आहेत. तसेच सकाळी उपाशी पोटी जर चहा घेत असू तर त्याचे देखील खूप वाईट परिणाम शरीरावर होतात. किंवा जेव्हा आपण सकाळी उपाशी पोटी एखादा पदार्थ घेतो त्यावेळी तो डायरेक्ट आपल्या आमाशयात ॲब्सॉर्ब होतो आणि त्याचे जे काही फायदे तोटे आहेत ते आपल्या शरीरावर आपल्याला जाणवतात. त्यामुळे उपाशी पोटी तर चहा नक्की टाळा. तर चला मग चहा प्रेमींनो, चहा प्या पण जपून प्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.